आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
उबाठाला एक प्रस्ताव दिलाय की सांगली आणि भिवंडीला अगर निर्णय होत नसेल तर आपण फ्रेंडली फाईट का करत नाही? आणि ते ऐकल्यानंतर संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाची हातभर फाटली. अन्य वेळी उगाच छाती फुगून दाखवायची, सुख्या धमक्या द्यायच्या आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची कशी हवा आहे, आमचे कसे चाळीसच्या पेक्षाही जास्त कसे निवडून येणार, अशा उगाचच्या सुख्या धमक्या द्यायच्या. मग अगर बाळासाहेब ठाकरेंचा बाणा खरंच अगर उद्धव ठाकरेंमध्ये असेल, ते रक्त अगर उद्धव ठाकरेंमध्ये असेल असेल तर त्यांनी फ्रेंडली फाईट करावी काँग्रेस बरोबर सांगली आणि भिवंडीमध्ये. घाबरतात कशाला? भीती कशाला वाटते? भिवंडी आणि सांगलीमध्ये, किंबहुना सांगलीमध्ये जिथे हा संजय राजाराम राऊत तोंड काळा करत फिरतोय, काँग्रेसला शिव्या देत बसलाय, सांगलीतले आणि पश्चिम महाराष्ट्राचे जे मोठे घराणे आहेत, मग वसंतदादा पाटलांचं घराणं असो, पतंगराव कदम साहेबांचं घराणं असो, या कदम या घराण्यांना मोजतही नाही आहे. मग तिथे या सांगलीमध्ये अगर फ्रेंडली फ्लाईट झाली फाईट झाली तर मी दा दाव्याने किंवा आत्मविश्वासाने सांगू शकतो की या उबाठाच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल. आणि ते हे लोकांना चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे फ्रेंडली फाईटला उद्धव ठाकरे का घाबरतात? बाळासाहेब ठाकरेंचा बाणा आणि रक्त तुमच्यात आहे हे दाखवण्याची फार चांगली संधी आहे. उद्धव ठाकरेंची हवा महाराष्ट्रामध्ये असेल तर फ्रेंडली फाईट लढवा.
ज्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही, जो संजय राजाराम राऊत ज्या मुंबईमध्ये भांडूपमध्ये ज्या वॉर्डमध्ये राहतो तिथे पण उबाठाचा नगरसेवक नाही, तिथे वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून येतोय, जो स्वतःच्या राहण्या राहत्या घराचा नगरसेवक निवडून आणू शकत नाही, तो प्रचाराच्या निमित्ताने आणि मोठ्या मोठ्या वल्गना करत सगळीकडे फिरतोय. काल त्यांनी सांगलीमध्ये असं वक्तव्य केलं की अगर सांगलीमध्ये काँग्रेसनी आमची कोंडी केली तर आम्ही राज्यभरामध्ये काँग्रेसची कोंडी करू. हाय हिंमत कोंडी करण्याची राज्यभरामध्ये? दाखवा मग तो बाणा, दाखवा उद्धव ठाकरेंमध्ये बाळासाहेब ठाकरेंचं रक्त आहे, दाखवा. सिद्ध करण्याची एक चांगली संधी आहे. म्हणून उगाच सुख्या धमक्या देण्यापेक्षा तो जो एक मराठी चित्रपटामध्ये जो डायलॉग आहे ना की चड्डीत राहा आणि आपली लायकी ओळखा, एवढंच संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला सांगेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.